नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे, जय आदीवासी कातकरी चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि आज आम्ही आणा एक कोयना ॲग्रो टेंटवर. तर आम्ही एक संडास खणण्याना संडासना खड्डा खणलो लिहिता.
संडास
संडास
संडास खावला.
संडासना खड्डा खणलो लिहिता. तो दहा फूट खोल हा आणि दहा फूट लांबी हा, नाही पंधरा फूट लांबी हा. तसा खड्डा लिहिता आम्ही खणूला. आम्ही वाडा लोकांना हेरा आम्ही था आम्ही थायकर हा इसा आणा सगळा हेरा इसा फोडू.
तो लागता का
मोठी टाकी हा पंधरा फूट लांबी आणि दहा फूट खोला.
काय नाही ट्रायल
तो आज एके दिवसात आम्हाला हे का नाही काय माहिती. आम्ही चौदा गडी आहो.
नाही मारे मारत.
पटला काय भेटणार ती यारा.
हे आता किसा
हेरा यो वाडा खड्डा एक दोन अडीच फूट खड्डा खाना हा, पण तो हेरा ऐसा पंधरा फूट हा खोल जावला हा दहा फूट दहा फूट खोल जावला हा आणि सा दहा फूट हा रुंदी दहा फूट, लांबी पंधरा फूट, खोली दहा फूट.
काय वा
वाडा यो खड्डा हा, पण तो आज दिवसात हिल का नाही. गेराकीचा विसना ते भंगनात अजयभाई
नाही आपण घालू का नाही वर?
हेरा अजयभाई अजयभाई गाडा चालू आहे. हेरा हे दोन गाडा चालू आहेत, दोन जण. आणि तिकडं लिहिन टाकत दूरपर्यंत. हेरा तट्टूनशी गाडा आणि हेरा हे अट्टशी माती टाकू की हे पटांगणात. हेराटस ऐसा स्विमिंग पूल हा अंगळण्याना. एक हॉटेल हा. हेरा ऐसा स्विमिंग पूल हा, मोठा स्विमिंग पूल हा. हेरा स्विमिंग पूल
वोटिंग पूल,
<laughs> काय तर
वोटिंग पूल.
हम्म.
हां, तेरा ते तिकडं कोपरा दर एक चार फूट हवा आणि इकडं तीन फूट हा. इकडं ये बाजूला यार असं इकडं तीन फूट हा, तिकडं दोन फूट हा.
आणि तिकडे दीड फुटा.
काही जास्त स्विमिंग पूल काय जास्त उंड नाही रे. आपला कातोड्यानं माणूस नाही इथून ये सोडत ते सुद्धा स्विमिंग पूल कड्यावर म्हणजे काय काहीच नाही,
ओके.
पण त्या मोठ्या लोकांसाठी यो आंघोळासाठी स्विमिंग पूल.
ते घातलं माहिती काय, हे असं पाणी उडणार नाही ना परत खायचा.
काय हार पोपट हम्म खरंच तू
नाही करतो वाकडीने.
<laughs> यारा मित्रांनो साडेतीन फूट खड्डा काढीन. आता आम्ही जेवला सुट्टी करी. हेरा एक कोडा मोठा खड्डा होतो, अजून तो मोठा येणार हा. अजून इकडे ये बाजूला खणला हा. बाकी जोरात म्हणजे जोरात भूक लागणी आणि आता आम्ही जाऊ जेवूला. अतिशय भूक लागणी, जोरात काम करा आणि जोरात भूक लागणी. आता जाऊ जेवूला. हेरा किशी लोकेशनला आम्ही जेवला ना. हेरा आट झाडाखाल जेवू आणि हेरा एक खाल सगळा पाणीच पाणी. नहीने शेडाला तलावाने शेडाला पण आम्ही जेवला बिसनाव. हेरा ऐसा नैना व्यू हा तलावाना. भूक लागणी जोरात, त्यामुळं काय मला जास्त बोल. हेरा असं हॉटेल ना रूम हा. हॉटेलने रूमना नाव हेरा ही पंचगंगा रूम हा, रूमना नाव देना. आणि हेरा गोदावरी रूम हा यो. ये कोयना आणि कृष्णा दोन महिना नाव हा. हेरा एक असा गार्डन हा, हॉटेल ना गार्डन हा. आणि रूमना नाव हेरा ही वेना, वेना हे रूमना नाव हा, या नहीना नाव हा सगळा. हेरा ही भीमा, ही नर्मदा, या सगळा नहीना नाव आहात आणि नहीना नाव त्या आणि रूमला दिलेला हा. तर हेरा या रूम पण भारी आहात.
हेरा ये रूमनं नाव हेरा एक इंद्रायणी हा आणि एक कावेरी. या भाताना नावान भाताना इंद्रायणी नावा आणि कावेरी या भाताना नावान. हेरा हे वाडा रूम हाते. एक दोन तीन चार पाच सहा रूम आहेत. असा गार्डन हा. हेरा ही टेंट हा टेंट हा. हेरा एक टेंट रूम हा. याला नाव दिन हा प्रतापगड. अजून हेरा मोहर हेरा रायगड. हे रूमना नाव दिन हा रायगड. अजून दुसरा हेरू कना रूम हा तो हेरा सज्जनगड. हे रूमनं नाव देना सज्जनगड. दुसरा हेरू कना हातो कना रूम हातो हेरू हेरा सिंहगड. हे रूमना सिंहगड रूम दे नाव दिना रूमना. हेरा हे रूमना राजगड नाव दिना. इकडं कस्टमर हा त्यामुळं हेरा विशालगड. विशालगड हे रूमनं नाव दिना. हेरा या आता खेळणार आणि त्यामुळं दोन कस्टमर आहात बारका. हे दोन कस्टमर आहात बारका शा बारका आहात. हेरा किसा हॉटेल ती माझा.
त्याला पाणी नाही.
हेरा मग कसं हा कटरा
त्याला ती कोपरा इकडे इकडे
हेरा ही कासव हा त्याला असं एक तळा बनवा हा,
पण तेव्हा पाणी नाही.
त्यामुळे पाणीच नाही.
तेव्हा कासवा बिचारा मरत
त्यामुळे कासव हा. हेरा ही ओरिजिनल कासव हा, नाही तर अक्सर डुप्लिकेट हा. ओरिजिनल कासव आहे. हेरा यो जेवण्यानं हॉल हा. तिकडं हो रूम कस्टमर निजत आणि जेवला हटे जेवण्यानं हॉल हा यो. हेरा मित्रांनो, आठ वाजण्या तरी अजून आमना काम चालू हा. आणि आम्ही सकाळी नाव नऊ वाजता. आणि हेरा एक कोडा मोठा खड्डा हा तो.
दहा वाजता सुटून
आणि अजून आम्हाला दहा तर वाजणार हा.
ती मात्र एक नाही एक नाही एक नाही
हेरा
हाय मित्रांनो,
हा मित्रांनो, मुरलाक ना काय काम करतो.
इकडे इकडे इकडे
या इकडं आम्हाला काम इकडे कामाला या.
हा.
यार ऐसा मातीनं काम करू लागा आम्हाला.
तर आम्ही सैसर लोले लोळ झेंडू
इथं लोलू लागणार आता आम्हाला. पहिली बारीच आहे ना,
कडा बिडा शब्द दुखू लागला आम्हाला.
हेरा मित्रांनो, यांना नजारा हेरा स्विमिंग पूलना.
पहिली बारीच आहे ना आम्हाला. तेव्हा शोक लागेल एक माणूस मारा आम्ही.
<laughs> हेरा स्विमिंग पूलना नजारा किसा कोडा भारी आतो. हेरा स्विमिंग पूलना नजारा.
Voting swimming pool.
<laughs>
यार
इंग्लिश शिकणार.
भयानक भटकन त्या पडगी
हेरा आम्ही बिसनाव अजून खड्डा अजून खणू आम्ही.
अजून आम्ही चायनी वाटेरू वेटरच मारणार अजून तर वेटरच घ्याकडे काय
पाणी आधी
हेरा ही रूमला लाईट कशी करी.
इकडे
खडा ना ते ना
जा.
हेरा यो रूमना किसा नजारा हॉटेल ना.
हा
हेरा खड्डा मा उतरनात गडी. आता मग आपण जाऊ खड्डा मग माती भरलं. ते दोन गडी खणीन निघनात बाहेर.
दिशा बघणार त्यांना आता चायनीज जर होता
उद्या भेटू परत कामावर येत. आता आम्ही घर जाऊ, आपण भंगना जोरात. आणि काम काय आम्हाला सोपील नाही. आणि काम आता वाजण्यात दहा तरी काम सोपील नाही, तरी पण खड्डा आम्हाला उरकील नाही. आता यो अर्धा खड्डा राहणार एक तरी दोन चार तास जातील अजून काम ह्याला. आणि मग सोपील काम भंगना मा जोरात. चला हेरा मित्रांनो, दहा वाजण्यात तरी काम आम्हाला काय सोपील नाही. आणि आम्ही शेवटी काम बंद करा आता.
आता आम्ही जाऊ, उद्या सकाळी भेटू परत हेच कामावर.
उद्या पहाटे मिलू.
नमस्कार मित्रांनो, आम्ही काल दिसणे कामावर परत आणाव. काल दिस खड्डा खणीन काय हिल नाही, परत आणाव आज. आज ना दुसरा दिवस, रात्री दहा वाजता घ्याव, तरी पण काय खड्डा ना हिल नाही. जोरात अंग दुख, जोरात बावकडा हलवायचं पण नाही. आणि त्यातून सुद्धा हेरायो आधी कानामा वायरी भरीन दिसना. हां, आणि तुम्हाला अजून दाखवता. हां, ह्याना रिॲक्शन हेरा तुम्ही मोबाईलवर दिसना, डोळ्याला हात लावीन. बा बाला तुना आग तुना काय ना,
काय
तुना अंग बिंग काय दुःख का नाही आख?
पण अंगीन सगळा दुःख मोरलाय ना.
<laughs> हा चल, तुना काय आहे दुःख, अंग दुःख काय दुःख
मला सगळं दुःख
सगळंच म्हणजे काय काय दुःख? अमित तुला काय काय दुःख?
टेन्शन.
मला सगळं पाठून पाठ दुखत.
तो पण दुःख, तो एक दुःख आम्ही
मारलं
चला हो, आवारू लावून.
जोरात हालत बेकार हो.
ते अजून
कोण
हे रात्री गड्याने अंगामध्ये जरा ताकद हात थोडी, तो
आणा ते मग
चला उडवे का
खणला उतरना खाल, पण तो जास्त वेळ काढील याने गॅरंटी नाही. त्याने पण गॅरंटी सोबत आणि
उतरणार सकाळ सकाळ.
पन्नास टक्के रनिंग बापा.
तुम्ही माहिती आहे का अंग बिंग काय दुःख किसं वाटत तुला?
सगळा पासल्यावर पासल्या दुखत.
नाही रे, अरे ते पाडला शेमड्या
हेरा अजून सुद्धा तो खड्डा हिनेल नाही. आणि आज आम्हाला कामावर यावला वाजण्यात साडे दहा.
की नंतर खाल्ली भर झाली.
तर मित्रांनो जेवीन आता आणाव, आत्ताच आणाव. आणि आत्ता वाजण्यात तीन तीन वाजण्यात तरी अजून खड्डा हिनेल नाही. आणि आज ना दुसरा दिवस हा. आणि हेरा हे खड्डा का खणत अजून खाल, हेरा खाल खड्डा खणत आणि तीन वाजण्या तरी खड्डा हिनेल नाही. रात्री दहा वाजता का दहा वाजेपर्यंत खड्डा खणत आहो तरी खड्डा हिनेल नाही. आणि आज ना दुसरा दिवस तीन वाजण्यात तरी हिनेल नाही. तरी आज वेळेवर पाच ते सहा वाजतील तर खड्डा हिल पूर्ण. हेरा दगडा कोड्या मोठल्या लागण्या, त्यामा दगडा मोठल्या मोठल्या लागण्या, तिकडं दगड लागणी. हेरा वडा खणू तरी खड्डा का आम्हाला सोपं नाही.
अरे करता नाही. शून्य मिनिटात उडले, शून्य मिनिटात. अरे डायरेक्ट उडतोय. अरे
काय बाबा
बरं लागेल माझं तुझा लागेल तुला लागेल माझ्या मुरुदा लागेल तुला. वर अरे अरे
गाणी मात बुडवायला. गाणी मात बुडवायला रे.
होईन केवळ चक्कीन उलटा करते चक्कीन वगैरे मला त्यावर.
हो यो घ्या.
अरे घाणी माझा हात बुडवायचं.
वाईट नाही पडला पडला.
बाय बाय.
वाईट मोठे नाही.
डायरेक्ट वर खाणार वर.
हेरा मित्रांनो, वेळेवर साडेसहा वाजण्यात आणि सहा कोड्या वाजण्यात रे.
ठेवा ना. सहा वाजे अठरा मिनिटे ना.
आणि दाखव घड्याळ.
ही जागा कल वर ठेवून माझी चटणी त्या टोपली टाकतील. मॅडम
हेरा सहा वाजून अठरा मिनटं येणार आणि आमना काम अखेर शेवटी फायनल हिना
आता हिराला म्हणून माग आलो मागं घरात.
हेरा. आणि त्या हेरा या मोठल्या मोठल्या तीन दगडा लागण्यात आणि ते काय आमना फोडण्यासारखे नाही, त्या अजून काय बेलदारच फोडणारा. आणि आमना खड्डा सगळा हेरा शेवटी फायनल हिना. आता आमना गडी दगडा हात ते वाहतूक करत हेरा एकामेका पास करत दगडा.
यो दगड उकले तो मोरले नाही सर.
हेरा एकामेका पा पास करत दगडा.
ठीक आहे ना तो. ठीक आहे ठीक.
हेरा अरे पायावर पडेल ना.
काम संपल्यावर कामानंतर पाऊस पडला.
झाला का ना? ठेव.
अखेर शेवटी मित्रांनो आमना काम फायनल हिना आणि
ते वर नाही ठेवा.
आज ना दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाला सव्वा सहा वाजण्यात आणि पहिले दिवसाला आम्ही दहा वाजेपर्यंत काम करत आहोत. आणि आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाला आज आम्ही आणाव साडे दहा वाजता, साडे दहा वाजता काम चालू करा आणि दुसऱ्या दिवसाला सव्वा सहा वाजता काम सोपना. आणि यो व्लॉग कसा तुम्हाला वाटना तो कमेंट करी नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन हवं तर सबस्क्राईब करा. आणि आता वड्यावरच आम्ही थांबवून, तोपर्यंत बाय बाय.